आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या. तर आपल्याला आज रात्री कापूर बरोबर एक वस्तू जाळायची आहे. बघा, दीप अमावस्येला जर तुम्ही आज ही वस्तू कापरासोबत जाळली तर आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा, आपल्या घरातल्या अडीअडचणी, संकट, समस्या या देखील आपल्या घरातून दूर जातात, नष्ट होतात. त्यामुळे बघा, आज अमावस्येला नक्कीच तुम्ही या वस्तू ज्या आहेत तर त्या कापूरबरोबर जाळायच्या आहेत. बघा, बाकी तुम्हाला काहीही उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही नक्कीच रात्री झोपायच्या आधी हा उपाय करून झोपायचा आहे. बघा, अमावस्येच्या दिवशी या वस्तू घरामध्ये कापूरबरोबर जाळणं खूप महत्त्वाचं आहे आणि नक्कीच यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते. बघा, बऱ्याच वेळेला असं देखील होतं की आपल्या घरामध्ये सगळ्यांचं एकमेकांशी चांगलं पटत असतं किंवा त्या एखाद्या घरामधलं वातावरण एवढं प्रसन्न असतं आणि एखादी व्यक्ती अचानक येऊन जाते आणि काहीतरी त्या घरामध्ये अडचणी सुरू होतात, भांडणं होतात, आजारपणं सुरू होतात. काही व्यक्तींची नजर जी असते तर अशा प्रकारची असू शकते. काही व्यक्ती आपल्याशी वरून चांगलं बोलतात पण त्यांच्या मनामध्ये आपल्याविषयी वेगळाच विचार असतो. त्यामुळे बघा, आपल्याविषयी, आपल्या घराविषयी, मुलांविषयी काहीतरी वाईट विचार केल्यामुळे आपल्या संपूर्ण घरामध्ये काहीतरी अडचणी निर्माण होतात, काहीतरी नजरदोष होतात. त्यामुळे बघा, अशा प्रकारच्या अडचणी आपल्या घरामध्ये येऊ नयेत किंवा काही दोष झालेले असतील, नजरदोष झालेले असतील, काही बाधा झालेल्या असतील आपल्या घराला तर त्या सगळ्या दूर व्हाव्यात यासाठी अमावस्येच्या दिवशी केलेला हा उपाय नक्कीच प्रभावी ठरतो. त्यामुळे बघा, नक्कीच कापूर बरोबर तुम्ही या वस्तू अवश्य घरामध्ये जाळायच्यात. तर हा उपाय कसा करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी आज अमावस्येला काही गोष्टी नक्की तुम्ही करा. आज घरामध्ये तुम्ही वातावरण प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे, नित्य देवपूजा करायची आहे, देवांची स्वच्छता करायची आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. तुम्ही सकाळी करा किंवा अगदी तुम्ही संध्याकाळी रात्री जरी हे लेपन केलं तरी काहीही हरकत नाही. त्याचबरोबर आज आपल्याला कणकेच्या दिव्यांनी मुलांचं औक्षण करायचं आहे. पाच कणकेचे दिवे तरी बनवा आणि नक्की त्याचं पूजन करा. त्याचबरोबर कणकेच्या दिव्यांनी मुलांचं औक्षण करायचं आहे. दिव्यांचं पूजन करण्याला आज महत्त्व आहे. आपल्या दरवाजाच्या बाहेर देखील दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत, कारण आषाढ अमावस्येलाच दीप अमावस्या असं म्हटलं जातं. आपल्या आयुष्यामधील अंधार दूर करण्यासाठी, आपल्या प्रगतीतले अडचणी दूर करण्यासाठी आजचा दिवस नक्कीच प्रभावी आहे. त्यामुळे नक्कीच काही प्रभावी उपाय हे आपण केले पाहिजे. बघा, आजच्या दिवशी केलेले उपाय हे नक्कीच भविष्य काळामध्ये आपल्याला शुभफळ देऊन जातात. येणारा काळ आपल्याला सुख समृद्धीचा जावं, त्याचबरोबर लक्ष्मीने आपल्या घरामध्ये अखंड वास करावा, घरातली नकारात्मक ऊर्जा आजच्या दिवसापासून आपल्या घरातून नष्ट व्हावी यासाठी आपल्याला नक्कीच हा उपाय करायचा आहे. भले तुम्हाला कोणताही उपाय आज करणे शक्य नाही, पण तुम्ही नक्की हा उपाय जो आहे तो करा. दोन ते तीन मिनिटाचाच उपाय आहे, पण अवश्य तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर बघा, हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे, तर आज संध्याकाळी सहा नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी रात्री बारापर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. शक्यतो आज संध्याकाळी दीप अमावस्येचं पूजन हे केलं जातं, आषाढ अमावस्येचं. त्यामुळे बघा, हे पूजन झाल्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. रात्री झोपायच्या आधी तुम्ही एक पाच ते दहा मिनिटं हा उपाय केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. घरातील कोणीही व्यक्ती करू शकतात हा उपाय. महिलांना जरी काही अडचण असेल घरातल्या, तर घरातले इतर सदस्य देखील हा उपाय करू शकतात, त्यांना तुम्ही हा उपाय करायला सांगू शकता. तर बघा, उपाय करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक आपल्याला दिवा लागणार आहे. तुम्हाला कणकेचा दिवा बनवायचा असेल तर तो तुम्ही कणकेचा दिवा बनवून घेऊ शकता किंवा मातीची पणती घेतली तरीही चालेल. आता काय करायचं आहे, ही मातीची पणती किंवा जो कणकेचा दिवा आहे तो घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला वात टाकायची आहे. या दिव्यामध्ये तिळाचं तेल किंवा मग मोहरीचं तेल तुम्ही टाकू शकता किंवा जे कोणतं दिव्यासाठी वापरता तुम्ही तेल ते टाकायचं आहे. आता काय करायचं आहे तुम्हाला, तर एका ताटामध्ये तो दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. तो दिवा प्रज्वलित करून घ्या. त्यानंतर आपल्याला त्या ताटामध्ये हळद कुंकू ठेवायचं आहे, एखादं फूल ठेवायचं आहे असलं तर, नाही तर फक्त हळद कुंकू आणि जे दिवा आहे तर तोच ठेवायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मुख्य दरवाजाच्या जवळ यायचं आहे आणि उंबरठ्याला आपल्याला हळद कुंकवाची पाच पाच बोटं जी आहेत ती लावून घ्यायची आहे. हे लावत असताना तुम्हाला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा जो दिवा आहे प्रज्वलित करायचा तो दिवा आणि त्यामध्ये थोडीशी आपल्याला अगदी चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची त्या दिव्यात. आणि अशा प्रकारे उंबरठ्याला हळद कुंकू लावल्यानंतर उंबरठ्यावर एक स्वस्तिक पण काढून घ्या. तुम्हाला तिथे मुख्य दरवाजाचं औक्षण करायचं आहे, उंबरठ्याचं औक्षण करायचं आहे त्या दिव्याने. आणि अशा प्रकारे हे औक्षण केल्यानंतर तुम्हाला तो दिवा जो आहे तुमच्या मुख्य दरवाजाच्या जवळ, उंबरठ्याच्या जवळ उजव्या किंवा डाव्या बाजूला ठेवायचा आहे. मग तुम्ही काय करायचं, एक डिश घ्या छोटीशी, त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवा किंवा तिथेच खाली थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. आता बघा काय करायचं आहे, तर तुम्हाला हातामध्ये पाच काळ्या मिरी घ्यायच्या आहेत, उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि त्याचबरोबर तुम्हाला दोन चांगल्या फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. आता एवढं साहित्य घेऊन तुम्हाला मुख्य दरवाजावरून ते तुम्हाला सात वेळा उतरवायचं आहे आणि ओम कालभैरवनाथाय नमः या मंत्राचा जप करून तुम्हाला त्या पाच काळ्या मिरी आणि ते जे लवंग आहेत, दोन लवंग प्रज्वलित केलेल्या दिव्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. म्हणजे ज्या दिव्याने आपण औक्षण केलं होतं पिवळी मोहरी टाकून, तर तो दिवा आपल्याला तिथे शेजारी ठेवायचा आहे. त्या दिव्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे आणि पाच काळ्या मिरी, दोन चांगल्या लवंगा उतरवायच्या आपल्या मुख्य दरवाजावरून. जो आपला हात आहे तर तो चौकटीला थोडासा स्पर्श करायचा, उंबरठ्याला स्पर्श करायचा. अशा प्रकारे सात वेळा उतरवायच्या आणि हे उतरवलेले जे साहित्य आहे ते त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. जेवढा वेळ तो दिवा जळतो आहे तेवढा वेळ जळू द्या. स्वतःहून तो मालवला त्यानंतर काय करायचं आपल्याला कापराची वडी घ्यायची आहे आणि मग तुम्ही यामध्ये दोन कापराच्या वड्या घ्या, एक घ्या चालेल. आणि पूर्णपणे हा दिवा मालवल्यानंतर त्यामध्ये कापराची वडी टाकायची आहे आणि तो कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित झाल्याबरोबर त्यातलं जे साहित्य आहे, काळी मिरी, लवंगा आणि पिवळी मोहरी हे त्यासोबत जळणार आहे. जेवढं जळतं हे साहित्य तेवढं जळू द्या आणि जेव्हा हे सगळं थंड होईल तेव्हा काय करायचं आहे, तर हे जे दिव्यातलं साहित्य आहे तर ते आपल्याला उचलायचं आणि ती जी राख आहे ती आपल्या घराबाहेर टाकून द्यायची आहे. कणकेचा दिवा असेल तर पूर्णपणे दिव्याबरोबरच हे सगळं उचलायचं आहे आणि आपल्या घराबाहेर ते आपल्याला टाकून द्यायचं आहे. एखाद्या झाडांच्या मातीमध्ये जरी तुम्ही ठेवलं तरीही चालेल. आणि जर पणती असेल तर बघा त्यातलं फक्त साहित्य तुम्ही घराबाहेर टाकलं, म्हणजे जी राख झालेली आहे ती टाकली तरीही चालेल. अवश्य हा उपाय करा. यामुळे बघा घराला नजरदोष झालेले असतील, कसल्या बाधा झालेल्या असतील तर त्या सगळ्या दूर होतात. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते, घरातले वाद विवाद भांडणं हे देखील कमी होतात आणि नक्कीच या उपायामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करते. त्यामुळे नक्कीच हा उपाय तुम्ही आज करा. आज संध्याकाळी सहा नंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय आज रात्री करता येईल.